आपल्याला ना अक्कलदाढ का काढावी लागते, काढावीच लागते का, अक्कलदाढ कधी येते आणि समजा काढायला लागणार असेल तर त्याच्यानंतर काय काळजी घ्यायची, असे अनेक प्रश्न आपल्या डोक्यात असतात, हो की नाही? मी डॉक्टर कश्मिरा जोशी याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आज प्रयत्न करणार आहे. आपण आज अक्कलदाढेविषयी सगळी माहिती घेणार आहोत. आपली अक्कलदाढ आहे ना, सगळ्यात पहिले अक्कलदाढेला अक्कलदाढ का बरं म्हणतात? कारण ती साधारणपणे त्याच वयामध्ये येते, 18 ते 20 वर्षांची. त्या पिरियडमध्ये अक्कलदाढ यायला हळूहळू हळूहळू सुरुवात होते. अक्कलदाढ जेव्हा येते तोपर्यंत बाकी सगळे दात व्यवस्थित तोंडामध्ये आलेले असतात, चावण्याचं काम अनेक वर्षानुवर्ष करत असतात. असं असताना अक्कलदाढ जेव्हा येते तेव्हा अक्कलदाढेला यायला पुरेशी जागा उरलेली असतेच असं नाही. अक्कलदाढ नेमकी कुठे येते? तर आपला जो शेवटचा दात आहे तो आणि त्याच्या मागे असलेला जे हाडाचा भाग आहे त्याला रेमस असं म्हणतात खालच्या दातांच्या बाबतीत, तर त्या जागेमध्ये अक्कलदाढ येते. तर कधी कधी ती जागा पुरेशी असते तेव्हा अक्कलदाढ व्यवस्थित सरळ वर येते. येताना कधी कधी थोडासा त्रास होतो, थोडंसं दुखतं, चावताना अवघड पडतं, मग 2-3 दिवसानंतर तो त्रास कमी होऊन जातो, 3-4 महिन्यानंतर पुन्हा होतो आणि मग अक्कलदाढ व्यवस्थित सरळ आपल्या जागी येते आणि बाकीच्या दातांसोबत चावण्याचं काम करू लागते. तसं जर का झालं तर काहीच प्रश्न नाही, अक्कलदाढ काढायची काहीच गरज नाही. पण समजा जर का अक्कलदाढेला यायला पुरेशी जागा नसेल, शेवटचा दात आणि मागचं हाड ह्याच्यामधली जागा जर का अपुरी असेल तर कधी कधी काय होतं, अक्कलदाढ तिरकी येते, नाहीतर मग आडवी सुद्धा येते. कधी कधी गालाच्या बाजूनी, कधी कधी जिभेच्या बाजूनी अशी तिरकस येऊ शकते. सो अशा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या दिशेने जर का अक्कलदाढ उगवत असेल तर तिचा कामापेक्षा त्रासच जास्ती होतो. अशी तिरकी आलेली दाढ चावण्याच्या अजिबात कामी येत नाही. या उलट कधी कधी गाल चावला जाणं किंवा पुढच्या दाताच्या दिशेने तिरकी येत असेल तर पुढच्या दाताच्या जवळ तिरकस भागामध्ये अन्न अडकून पुढचा दातही विनाकारण कीड लागून खराब होऊ शकतो. सो असे सगळे त्रास टाळण्यासाठी आपल्याला वेळीच अक्कलदाढेची योग्य ती ट्रीटमेंट करून घेणं आवश्यक असतं. जर का तिचा दिशा येण्याची दिशा जर का योग्य नसेल तर अशा वेळी वेळीच आपल्याला जेव्हा कळलं आहे की ही येण्याची दिशा काही सरळ नाही आणि आता ही काही योग्य जागी येणार नाही, अशा वेळी अक्कलदाढ काढून घेणं हाच एक योग्य पर्याय राहतो. तर आता आपण बघणार आहोत की अक्कलदाढ काढताना नक्की काय करावं लागतं. कधी कधी काय होतं, अक्कलदाढीची दिशा आणि तिची पोझिशन आपल्या शरीरामध्ये कुठे आहे, आपल्या बोनमध्ये कुठे आहे, त्यानुसार आपल्याला कधी कधी त्याच्या आजूबाजूचा बोन ड्रिल करून काढावं लागतं. काही फार मोठं काम नाहीये ते. कधी कधी आपल्याला अक्कलदाढीचे तुकडे करून काढावे लागते. कधी कधी मात्र तिचा तिरकस अँगल असेल, सरळ थोडीशी तोंडामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये दिसत असेल तर त्या केसमध्ये आपण ती अख्खी सुद्धा काढू शकतो. आता ह्या एक्सरेमध्ये तुम्ही बघा, तर इथे ही जी अक्कलदाढ आहे ती तिरकस येऊन ह्या पुढच्या दाताला सुद्धा डॅमेज करायला सुरुवात करत आहे. ही अक्कलदाढ बघितली तर ती पूर्णपणे बोनच्या आत आहे आणि हिची दिशा सुद्धा तिरकस आहे. अशा केसमध्ये आपल्याला ही अक्कलदाढ तोंडात ठेवून काहीच कामाचा नाहीये, कारण ह्या दाढेला सरळ यायला मार्गच मोकळा नाहीये. सो अशा केसमध्ये आपण अक्कलदाढ काढून टाकतो. दाढ काढल्यानंतर, अक्कलदाढ काढल्यानंतर आपल्याला काय काय काळजी घ्यावी लागणार आहे? तर सगळ्यात पहिली आणि साधी सोपी गोष्ट म्हणजे काय, आपण घरी गेल्यानंतर बर्फाने शेकवायचं. बाहेरून बर्फाने शेकवल्यानंतर आपल्याला जो त्रास होणार आहे किंवा सूज येणार आहे ती कमी होते. अक्कलदाढ काढताना आपण बोन ड्रिल करतो ना, त्यामुळे कधी कधी आपल्याला थोडाफार प्रमाण, कधी कधी काय नेहमीच साधारणपणे सूज ही एक्सपेक्टेडच असते. ती साधारणपणे 2-3 दिवस राहते आणि मग हळूहळू कमी व्हायला लागते. सो ही जी येणारी सूज आहे की नाही, ती आपण जेवढ्या प्रमाणामध्ये बर्फाने शेकवू त्या प्रमाणामध्ये ती थोडीशी कमी येते. त्यानंतर आपल्याला ती दुसरा दात काढल्यानंतर जशी जखम होते तशाच प्रकारची जखम अक्कलदाढ काढल्यानंतरही झालेली असते. सो त्या जागेची काळजी घेणं, तिथे काही कडक टोचेल असं अडकेल असं जाऊ न देणं, ह्यासारखी काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्या जागी आपण ती जागा लवकर भरून येण्यासाठी त्याच्या मागे दुसरा दात नसल्यामुळे आणि तिकडे अन्नकण अडकू नयेत म्हणून त्यावरती टाकेही दिलेले असतात. सो 8 दिवसानंतर आपण ते टाके काढून घेतो. या एवढ्या पिरियडमध्ये पहिला दुसरा आणि पहिला दुसरा दिवस वगळता त्यानंतर आपल्याला मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करणं आवश्यक आहे. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्यामुळे तिकडे अडकलेले अन्नकण जर का काही गेले असतील तर ते निघून जाण्यास मदत होते. तो भाग स्वच्छ राहतो, तिकडे इन्फेक्शन होत नाही. या सगळ्या गोष्टींसाठी मिठाच्या पाण्याच्या गुळण्या काहीही खाल्ल्यानंतर शक्यतो कराव्यात, त्याचा फायदाच होतो. ते झाल्यानंतर 8 दिवसानंतर आपण टाके काढून घेतो. मिठाच्या पाण्याच्या गोळ्या 1-2 दिवस अजून कंटिन्यू करायच्या, त्यामुळे आपल्याला ती जखम अगदी व्यवस्थित राहते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा असं होतं की अक्कलदाढ काढल्यानंतर आपल्याला मोठं तोंड उघडायला त्रास होतो, मोठा आ करणं अवघड पडतं. आणि तसं होत असेल तरीही पहिला दिवस हरकत नाही, पण दुसऱ्या दिवसापासून तोंड शक्य तेवढं उघडण्याचा प्रयत्न करावा. आपण जबडा आ करून खालचा जबडा हलवण्याची एक्सरसाइजही दुसऱ्या दिवसापासून सुरू करू शकतो. जर का आपण ते एक्सरसाइज करायला सुरुवात केली नाही तर हे तोंड उघडणं न उघडता येण्याचा प्रॉब्लेम अजूनच वाढू शकतो. म्हणून वेळीच आपण जेवढं तोंड उघडण्याचा प्रयत्न करू तेवढं उत्तम राहील. ही साधी साधारणपणे बेसिक काळजी आपण अक्कलदाढ काढल्यानंतर घेणं आवश्यक आहे. अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर विचारा. Thank you.